महिना सतत दिल्लीपर्यंत जाऊन सर्व मान्य
पुढे आणि येऊन थांबली.
त्यांचा कोहिनूर हॉटेल चौक या ठिकाणी सन्मान आणि स्वागत करीत आहे. शिवसेना पक्षाचे नेते माननीय
और लेडीज भी मेरे साथ चल रहे हैं, बच्चे भी है.
दिल्लीपर्यंत 1600 किलोमीटर
इधर भी, आप इधर आइए लाइन में.
आज या पदयात्रा दादा जगताप सुद्धा सामील आहे.
लेडीज आओ ना आगे.
चलो दिल्ली चलो पायी जाऊन मराठा समाजाला, धनगर समाजाला, मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावं याकरिता सामाजिक न्याय पदयात्रा पुणे कोंढवा येथून सुरू झालेली पदयात्रा थेट दिल्लीपर्यंत 1700 मुस्लिम, ख्रिश्चन, मराठा, धनगर व इत्यादी सर्व घटकांना समाजाला न्याय मिळावा याकरिता सामाजिक चलो दिल्ली चलो.
ओ पापा, इधर.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाजिया अब्बास, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चलो दिल्ली, चलो दिल्ली. सामाजिक न्याय संस्था के साथ चलो दिल्ली. सामाजिक
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोक या सर्वांचा आदर्श घेऊन मराठा, मुस्लिम, धनगर इत्यादी सर्व घटकांना न्याय मिळावा यासाठी लोकनेते असलम बागवान व नाजिया बहीण यांच्या नेतृत्वाखाली हा अभियान सुरू झालेला आहे. या अभियानाचा प्रत्येक चौकामध्ये विविध ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मान व स्वागत होत आहे. तसेच पुणे भागातील सामाजिक कार्यकर्ते इम्तियाज मेमन मोमीन साहेब यांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान केलेला आहे. मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी कृपया दोन शब्द बोलून आजच्या या अभियानाला पाठिंबा व्यक्त करावा. इम्तियाज मेमन, मोमन साहेब, मोमीन साहेब.
जो हमारा अधिकार है, लेना है, इसके लिए हम सबको मिलकर इस पद यात्रा में शामिल पद यात्रा.
ओके.
सामाजिक न्याय हक्क पदयात्रा जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
सामाजिक हक्क पदयात्रा जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
असलम बागवान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
नाजिया बहन जिंदाबाद.
नाजिया शेख जिंदाबाद, जिंदाबाद. असलम भाई जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद. आज पुणे कोंढवा या भागातून
अरे अंकल, पीछे हो जाओ.
सामाजिक न्याय पदयात्रेची सुरुवात असलम बागवान, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, लढाऊ नेते, तसेच आमची बहीण नाजिया शेख आणि त्यांचे सहकारी मित्रांच्या माध्यमातून हा अभियानाची सुरुवात झालेली आहे आणि हा अभियान, ही पदयात्रा 1700 किलोमीटरचा टप्पा गाठून संसद भवन या ठिकाणी जंतर मंतरला जाऊन मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण, मराठा आरक्षण आणि SC, ST, OBC यांच्या न्याय हक्कासाठी, जाती न्याय जनगणनासाठी विविध विषय घेऊन जे पदयात्रा सुरू झालेली आहे, त्या पदयात्रेला मी मूल निवासी मुस्लिम मंचाच्या वतीने त्यांना पाठिंबा व्यक्त करतो. खरं तर असलम भाई, हमारी बहन जरीना बहन, मला वाटतं पुण्यातील इतिहासाचा पहिला मोर्चा असेल, पहिला आंदोलन असेल, ते तुमच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. कारण पुण्यामध्ये मी पाहिलेलं आहे, 35-40 वर्षाच्या इतिहासामध्ये कोणत्याही कार्यकर्त्यांनी किंवा कोणत्याही नेत्यांनी जे धाडस केलं नाही, तो धाडस तुम्ही दाखवलेला आहे. आणि आम्हाला विश्वास आहे, लोक बोलतात की ये तो इतने ही है, क्या कर सकते, पण या लोकांना माहीत नाही की ये इतने ही है, बहुत कुछ कर सकते. जंतर मंतर एक असा स्थळ आहे ज्या ठिकाणी जरी 10 लोक जरी असले तरी भवनाला त्याची दखल घ्यायला लागते, प्रधानमंत्री कार्यालयाला त्याची दखल घ्यायला लागते, आयबीला त्याची दखल घ्यायला लागते. कारण ते दखल घेऊनच त्यानंतर अनेक विषयावर तिथं चर्चा होते. मला आत्ताच यांनी सांगितलं की राहुल गांधींनी स्वतः त्याची दखल घेतलेली आहे, शरद पवार साहेबांनी दखल घेतलेली आहे, मुकुल वासनिक साहेबांनी त्याची दखल घेतलेली आहे, देशातील अनेक खासदारांनी त्याची दखल घेतलेली आहे. आपला लढा त्याला यश मिळावा, तुम्हाला मनापासून पुणे शहराच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. ते खूप चांगला विषय, सर्व समाज आणि सर्व घटकांना न्याय मिळावा यासाठी आपण पुण्यातून सुरू केला, त्याबद्दल समस्त पुणेकरांच्या वतीनं, समस्त समाज बांधवाच्या वतीनं तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय मूलनिवासी. आज आपल्या इथे बीडवरून आलेले ILIYAS INAMDAR लोकसेना पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा चळवळीचे कार्यकर्ता ॲडव्होकेट प्रोफेसर ILIYAS INAMDAR यांचे आज इथे इन्क्रेडिबल समाजसेवक ग्रुप, भारतीय आरक्षण कृती समिती आणि आमच्या इतर सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं मनोगताला मी त्यांना विनंती करतो. मराठा, मुस्लिम, ख्रिश्चन, धनगरबरोबरच महिला आरक्षण हे महत्त्वाचा विषय आहे. महिला आरक्षण जो आहे ते संसदमध्ये बिल पारित झालेलं, पण त्याचं इम्प्लिमेंट नाही आहे. तर मी हलिमा शेख यांना महिला आरक्षणाबद्दल आपले विचार मांडावे. हलिमा शेख
जाणार आहे आणि ही पदयात्रा जशी जशी पुढे जाईल तसं तसं या ज्या आपल्या मागण्या आहेत ते जनजागृती सर्वसामान्य लोकांमध्ये करून त्यांचा पाठिंबा मिळवून ही पदयात्रा पुढे सरकणार आहे. आणि पदयात्रा उद्देश हाच असतो की बाकीचे समाज आपल्या जे आपल्या मागण्या आहेत ते सरकारतर्फे घेऊन चाललो आहे, त्या मागण्यांबरोबर एक समर्थन जोडण्यासाठी आपण रस्त्यावर पाय पाय चाललो आहे पुढं. मी असलम भाईचं परत एकदा अभिनंदन करतो. त्यांनी जो प्रश्न समाजाचा हातात घेतला आहे त्याची गरज सध्या मुस्लिम समाजाला, धनगर समाजाला, ख्रिश्चन समाजाला, खास करून अल्पसंख्याक समाज ज्याचं अस्तित्व या राजकारण्यांमुळं धोक्यात आलं आहे, त्यांच्या मागण्या घेऊन असलमभाई पुढे चाललेले आहेत. त्यांच्या या पदयात्रेला, उपक्रमाला मी परत एकदा एक अभिवादन करतो, धन्यवाद देतो असलमभाईंना की त्यांनी हे प्रश्न असे पुढे घेऊन चालले. येणाऱ्या रस्त्यामध्ये पण वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं स्वागत करायला कार्यकर्ते उत्सुक आहेत. अशा प्रकारे मोठा कारवा असलमभाई आपल्या पदयात्रेमुळं जमा करतील आणि 10 ऑक्टोबरला रामलीला मैदानावर एक मोठं आंदोलन आहे. मी सर्वांना आवाहन करतो की 2 ऑक्टोबरला दिल्लीमध्ये राजघाटला पण आंदोलन आहे आणि 3 तारखेला जंतर मंतर आणि 5 तारखेनंतर ते रामलीला बसणार आहे. मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी पण या आंदोलनामध्ये सामील व्हावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा, शिक्षण आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा. असलम भाई आगे बढ़ो, असलम भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
जिसकी जितनी संख्या भारी
उसकी उसकी हिस्सेदारी,
जिसकी जितनी संख्या भारी
उसकी उतनी हिस्सेदारी.
जय भारत, जय संविधान.
बस एक दो घोषणा.
गाइस,
बात करता
अभी सुनो, अभी तुम लोग जैसी पोजीशन में ऐसे उल्टा घूमो. ऐसा जरा एक दो जन जरा ऐसा हाथ ऊपर करो, ऐसा दीजिए.
एकजुटीचा अल्पसंख्याक एकजुटीचा
विजय असो. विजय असो. आज आपण इथे माता रमाईला आपल्याबरोबर असलेल्या ज्या रमाईच्या कन्या आहेत त्यांच्या हस्ते आज माता रमाईला अभिवादन करून आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहे. तर मी रमाईच्या कन्यांना विनंती करतो की त्यांनी माता रमाईला अभिवादन करून आपण इथून प्रस्थान करावं. महिलांमध्ये कोणाला दोन शब्द बोलणार असतो बोला. आज माता रमाईपाशी ज्यांना ज्यांना बोलायचं त्यांनी अरे आओ ना ऊपर. आओ. सासूबाईंना नको आता.
आज माता रमाईचं आज अभिवादन करून आज आम्ही पुणे ते दिल्ली आज असलमभाईच्या नेतृत्वाखाली अल्पसंख्याक मराठा, ओबीसी, ख्रिश्चन हे सर्व आरक्षणासाठी आज दिल्लीला निघालो आहात.
चलो बोलो.
आज आम्ही सकाळीपासून 11 वाजेपासून सोडला इथून सर्व महापुरुषांना, बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला आणि गांधी पुतळ्याला, हे सर्व महापुरुषांना अभिवादन करून सर्वांचे आशीर्वाद घेऊन आम्ही आज दिल्लीला निघालेलो आहे. ते इथून पुण्यातून आता जाणार आहात ते येरवडा चादर बाबाच्या इथून ते आम्हाला सर्वांचे म्हणजे इथून जे निघालेले जे अल्पसंख्या आरक्षणासाठी आम्ही जे निघालेले आमच्या रमाईच्या पुतळ्याचा आशीर्वाद घेऊन आम्ही इथून पदयात्राला स्थापना होतो, त्या तिथे आशीर्वाद घेतलेले आपण इथून निघालेले. धन्यवाद.
समीर भाई, आपल्याला मुक्काम आता आपण इथून आपल्या आजच्या मुक्कामस्थळी पोहोचणार आहोत. इथून माझ्या मते 1.5 किलोमीटरचं अंतर आहे. ते 1.5 किलोमीटरचं अंतर सरासरी 45 मिनिटात पूर्ण होईल. आपण 45 मिनिटामध्ये ब्रिज, बोट क्लबच्या ब्रिजपर्यंत, येरवड्याच्या ब्रिजपर्यंत हा 45 सेकंद इथून आपण जातो. संविधान, संविधान, माता रमाई, माता रमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बा, थोडा सारा. Hello, slow slow.
Nashik road भी नहीं आता है. हाँ, नाशिक रोड मेन. नहीं, संगमनेर. संगमनेर.
माता रमाईचा, माता रमाईचा.
ये हमारे दरगाह ट्रस्ट के सब जिम्मेदार हैं भाई अखिल भाई, रहमान भाई, और हमारे ये बिलाल भाई, बिलाल भाई.
जा नजदीक.
ये बारगाह हज़रत शाहदाल बाबा रहमतुल्लाह अलैह इनकी है. इनका असल नाम हज़रत ख्वाजा अब्दुल लतीफ़ महमूद चिश्ती और इनकी तारीख़ है 1238, 636 हिजरी. आप गरीब नवाज रहमतुल्लाह अलैह के मुरीद व खलीफा और 800 साल, 809 साल हुए हज़रत को अभी.
चिश्तिया सिलसिले से.
चिश्तिया सिलसिले से गरीब नवाज के खलीफा.
ये जो है बाहर के लोगों की बातें पता होना चाहिए, इसलिए मैंने पूछा. मुझे तो पता है, मैं तो हमेशा आता हूँ.
आप भी बोलो.
आप दो बात बोलो. आज आगे चल के हमको तो आज हम कितना है? 17 किलोमीटर रहेगा.
हाँ.
हाँ?
नजीक है, सीतापुर ये रोड पकड़ी ना आळंदी, हाँ.
हॅलो, जय भीम दादा. येरवडेपर्यंत चालत चालत पोचलो, रेंगत रेंगत. भोसरीला उद्या आम्ही.